सोलापुरात शिवसेना एकनाथ शिंदे गटाला आणखी एक मोठा फटका बसलाय. शनिवारी 11 पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्यानंतर रविवारी पुन्हा 21 पदाधिकाऱ्यांनी आपली पदे सोडली. यामुळे सोलापूरच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे.
सोलापुरात शिवसेना एकनाथ शिंदे गटातील अस्वापत झाले आहे. शनिवारी शिवसेना शहर समन्वयक दिलीप कोल्हे यांच्यासह 11 पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदांचे राजीनामे दिले. त्यानंतर रविवारी युवासेना शहर प्रमुख समर्थ मोटे यांच्यासह आणखी 21 पदाधिकाऱ्यांनी आपली पदे सोडली. हे राजीनामे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांच्या पाठिंब्यात दिले गेले, जे काही दिवसांपूर्वी पक्षातील गटबाजीमुळे राजीनामा देऊन गेले होते. राजीनामा देणाऱ्या नेत्यांनी सांगितले की ते वरिष्ठांचे आदेश येईपर्यंत शिवसेनेचे काम सुरू ठेवतील.
सध्या या घडामोडी शहराच्या आहेत, त्या मी वरिष्ठांना दोन वेळा सांगण्याचा प्रयत्न केला. समन्वयक म्हणून सोलापूर शहराच्या महानगरपालिकेची बांधणी असेल, जिल्ह्याच्या नगरपालिका, पंचायत समित्या, नगरपालिका त्याचा अद्याप आढावा कधी घेतला गेला नाही. आणि तुमचे अधिकार नसताना तुम्ही जिल्हा संपर्क प्रमुख त्यांना डावलून त्यांच्या गावातून मिटिंग घेत असेल तर ही चौकटीच्या बाहेरची गोष्ट आहे. त्यामुळे खदखद या सोलापूर शहरात वाढली. आम्ही वरिष्ठांना सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही शिवाजी सावंतांना पदमुक्त केलेलं नाही. मग त्यांना पदमुक्त केलेलं नाही, ही येते इथं मिटिंगा घेते आणि वर त्यांचे पत्र देऊन निवडे करतात. त्यामुळं हा संतोष माजला आणि त्यांनी वरच्या श्रेष्ठींची तुम्हाला सांगतो इतकी मोठी फसवणूक केली. आणि ही जर अशी चालू राहिली तर आम्हाला येणाऱ्या महानगरपालिकेत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्याचा फटका निश्चित स्वरूपामध्ये बसणार आहे. आमचं असं म्हणणं नाही, तुम्ही आम्हाला सांगता शिवाजी प्रमुख संपर्क प्रमुख आहेत, ती तिकडे हे नाही निवडी करतात. आम्ही सांगितलं ना तुम्हाला ज्याला करायचं ते करा. त्यांचं पदमुक्त घेऊन जर एखाद्याला तुम्ही आम्हाला दिलं तर त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करू, पक्ष संघटना बांधू ना. पण ही चाललेली गडबड पक्षाच्या दृष्टीनं फार मोठी हानिकारक गोष्ट आहे.